जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. दासबोधामधील नवविधा भक्ती आपण श्री महाराजांच्या सेवेमध्ये बघत आहे. कालपर्यंत आपल्या पाच भक्ती बघून झाल्या. श्रवण, कीर्तन, विष्णुस्मरण, पादसेवन आणि अर्चन भक्ती. भगवत प्राप्तीच्या मार्गामध्ये एक एक भक्तीचं स्थान अनन्यसाधारण आहे आणि प्रत्येक भक्तीचं वैशिष्ट्य असं आहे की बाकीच्या भक्तींची अंग त्या त्या भक्तींमध्ये आलेली आहेत. आपण हा विषय आणखी विस्तृतपणेही पाहूया, पण आता सहावी भक्ती समर्थ काय सांगतायत ते पाहू. ती आहे वंदन भक्ती. वंदन म्हणजे खरं पाहता नमस्कार करणं. समर्थांनी नमस्कार करणं, वंदन करणं ही स्वतंत्र भक्ती म्हणून सांगितली आहे. आपण आपल्या व्यवहारामध्ये अनेकदा नमस्कार करतो, अगदी वरवर का होईना करतो. देवापुढे हात जोडतो, वडीलधाऱ्या माणसांना नमस्कार करतो. रोज वडीलधाऱ्यांना नमस्कार करतोच असं नाही, पण प्रासंगिक तरी करतो. नमस्कार या संकल्पनेकडं थोडंसं सूक्ष्मपणे आपण पाहूया. असं पहा, कुठल्याही क्षेत्रामध्ये आपल्याला काही शिकायचं असेल तर पहिली आवश्यक गोष्ट अशी आहे की आपल्याला कळत नाही या भूमिकेवरती यावं लागतं. समजा मला कळतच आहे, समजतच आहे, तर मी शिकायला कशाला जाईन, हा एक मुख्य प्रश्न आहे. नुसतं शिकायला जाणारे लोक असतात, पण मनात भावना ठेवलेली असते की मला हे समजतं, आता समोरचा काय सांगतोय बघूया. अनेक प्रवचनांमध्ये श्रोते अशा पद्धतीनं जातात. माझा अमुक अमुक अभ्यास आहे, मला अमुक अमुक कळतं, चला आता समोरची व्यक्ती काय सांगतीये ते पाहूया, पटलं तर ठीक आहे, नाहीतर या सांगणाऱ्यालाच काही कळत नाही, अशा पद्धतीचाही विचार असतो. सर्वसामान्य व्यवहारातल्या गोष्टी शिकताना सुद्धा आपले काही समज, आपल्याला माहीत असलेलं काही ज्ञान थोडंसं का होईना बाजूला ठेवावं लागतं. आता समजा स्वयंपाकाचं उदाहरण घेतलं तर अनेक पदार्थ आहेत आणि प्रत्येक पदार्थ बनवण्याची रीतसुद्धा वेगवेगळी आहे. साधी आमटी जरी घेतली तरी प्रत्येक भगिनीची चव वेगळी वेगळी असते. कोणी आमटीसुद्धा सारख्या पद्धतीनं करत नाही.
आता समजा मला एका पद्धतीनं आमटी बनवता येते आणि मी माझ्या आईकडून आमटी शिकायला गेलो किंवा काकूंकडे आमटी शिकायला गेलो. काकूंची एक पद्धत वेगळी, काकू त्यांची पद्धत सांगायला लागल्या, मी आमटी बनवायला लागलो. आता मी ज्या पद्धतीनं आमटी बनवत होतो किंवा बनवतो ते ज्ञान थोडंसं म्हणजे काकू जोपर्यंत शिकवत आहेत तोपर्यंत तरी बाजूला ठेवावं लागतं. माझंच ज्ञान माझ्या विचारांमध्ये मी आणलं किंवा काकू शिकवत असताना त्याचा विचार मध्ये मध्ये ठेवला तर काकूंकडून शिकण्याची प्रक्रिया नीटपणे होऊ शकणार नाही. माझ्या विचारांनी त्या प्रक्रियेमध्ये आडकाठी निर्माण होईल. हे व्यवहारात सुद्धा लागू आहे, तर परमार्थात किती सूक्ष्म पातळीवर हे लागू असेल पहा. परमार्थ हा संपूर्णपणे आंतरिक प्रवास आहे. बाहेर करण्याचा प्रवास म्हणजे व्यवहार, आत करण्याचा प्रवास म्हणजे परमार्थ किंवा साधना. आता जसं आपण रस्त्यानं चालत गेल्यानंतर आपल्याला खाच खळगे लागतात, काटे कुटे लागतात, वळणं लागतात किंवा वेगवेगळ्या ठिकाणी पाट्या दिलेल्या असतात, वाटाड्या असतो किंवा हातात नकाशा असतो. तसंच या आतल्या मार्गावरती, साधनेच्या मार्गावरती पण खाच खळगे आहेत, वळणं आहेत. तिथे पण वाट दाखवणारा कोणीतरी भेटावा लागतो, तिथेही नकाशा लागतो की आपला मार्ग कळेल. हे सगळं काम आपले सद्गुरू करत असतात, आपल्याला आतील वाटेनं नेत असतात. आपण आता बाहेरच्या वाटेचंच उदाहरण पाहू. समजा आपण रस्त्यामध्ये अडकलो, वाट सापडेना म्हणून थांबलो, पण किमान इथे ही तरी जाणीव असावी लागते की मला वाट सापडत नाही आहे, मला रस्ता माहीतच आहे अशा अभिमानात जो राहील तो रस्ता शोधेल का किंवा कुणाला रस्ता विचारेल का? तो तर याच समजामध्ये राहणार की मला रस्ता माहीतच आहे, मग विचारायची काय गरज आहे, चालतच जाईल आणि चुकत जाईल. पहिल्यांदा ही जाणीव होणं गरजेचं आहे की माझी वाट चुकली आहे. म्हणजे इथं नकळतपणे काय झालं, वाटेबद्दलचं मला असलेलं ज्ञान किंवा माहिती असलेली जी गोष्ट आहे ती थोडी बाजूला ठेवावी लागते, खिडकीची काच खाली करावी लागते आणि वाटेतल्या माणसाला विचारावं लागतं, भाऊ कुठे नेमकं जायचं, इकडे वळू की तिकडे, कुठला रस्ता जवळचा आहे. मग समोरची व्यक्ती त्या वाटेनं रोज ये जा करणारी असते, ती आपल्याला बरोबर वाट दाखवते. हा अनुभव हिमालयामध्ये ज्यांनी पदयात्रा केलेली आहे त्यांना जास्त आलेला असेल.
तिथल्या वाटा अशा आहेत की अनेक वाटांमधून अनेक अडचणी असतात, पण नेहमी ये जा करणारे गावकरी किंवा शेतकरी किंवा मजूर असतात, त्यांना बरोबर वाट माहीत असते की कुठल्या वाटेवरती दरड कोसळली आहे किंवा नाही, किंवा कोणत्या वाटेवर जनावरांचा त्रास आहे किंवा नाही. ते बरोबर वाट सांगतात आणि त्या वाटेनं माणूस लवकर गावी पोचतो किंवा पुढच्या मंदिरापर्यंत पोचतो. म्हणजे कुठल्याही पद्धतीचं शिक्षण म्हणा, व्यवहारातील बरं का, हे सुद्धा शिकायला मला काही माहीत नाही या थोड्या तरी भूमिकेवरती यावं लागतं. व्यवहारातील गोष्ट वेगळी, थोडंफार आपण ज्ञान बाजूला ठेवतो, काकूंकडून आमटी कशी बनवायची शिकतो आणि मग घरी आल्यानंतर मला माहीत असलेली आमटी बनवायची पद्धत आणि काकूंनी शिकवलेली पद्धत या दोन्हींचा मेळ घालून आणखी काही चांगल्या पद्धतीनं आमटी करता येते का याचा आपण विचार करतो. ही झाली आता व्यवहाराची गोष्ट. परमार्थामध्ये तर आतली वाट सर करायची आहे. त्यामुळे आपला अभिमान, देहबुद्धी, आपलं मन, आपल्या बुद्धीतले तर्क, विचार या सगळ्यांचे खाच खळगे आहेत. आता यांना पार करायचं आहे. नीट लक्ष देऊन ऐका बरं का. बाहेरच्या व्यवहारातलं ज्ञान संपादन करतानाही माझ्याजवळची माहिती ज्ञान संपादन करताना थोडीशी मी बाजूला ठेवली. माहिती गोळा करताना बुद्धी वापरली, मन वापरलं. नंतर नवीन माहिती शिकल्यानंतर मला जे आधीपासून माहीत होतं ती गोष्ट आणि नवीन शिकलेली गोष्ट याची तुलना वगैरे सुद्धा मी केली. ही सुद्धा बुद्धी, मन इत्यादी गोष्टींनी केली. पण हे काहीही आतल्या प्रवासात करता येत नाही, कारण आपलं मन, आपली बुद्धी हेच सगळे आतल्या प्रवासातील अडसर आहेत. कारण हे देहबुद्धीचे प्रकर्ष आहेत. आतला प्रवास करायचा आहे आत्मप्राप्तीसाठी, स्वरूपप्राप्तीसाठी. हे जे आपलं स्वरूप आहे, हा जो आपला आत्मा आहे, तो खरं पाहता निर्लेप आहे, स्वयंपूर्ण आहे आणि स्वसंवेद्य आहे. त्याच्यापाशी ना मन आहे, ना बुद्धी आहे, ना तर्क आहे, ना कुठली जाणीव आहे. जाणीव नेणीव भगवंती नाही. जाणीव आहे देहबुद्धीपाशी, नेणीव ही देहबुद्धीपाशीच आहे, आत्म्यापाशी हे दोन्हीही नाही. याचा अर्थ असा की आपल्याला आपल्याच आत जाऊन आपल्यामधलेच अडसर म्हणजे मनाचे, बुद्धीचे, विचारांचे दूर करून आपल्याच स्वरूपाला प्राप्त व्हायचं आहे. मग मी कुणीतरी आहे किंवा मला काहीतरी समजतं, मला काहीतरी माहीत आहे किंवा आपल्या अनंत प्रकारच्या जाणीवा या सगळ्या बाजूला ठेवायला नकोत का?
व्यवहाराच्या अगदी उलट असलेला हा मार्ग. व्यवहारामध्ये त्या सर्व जाणीवा जाग्या ठेवाव्या लागतात आणि ज्ञान प्राप्त करावं लागतं, कारण व्यवहारातलं ज्ञान इंद्रियांच्या मार्फत होणारं असतं. अगदी मगाशीच बघितलेलं आमटीचं उदाहरण पहा. आपले डोळे, त्वचा, हात, कान, नाक या सगळ्यांचा वापर करून आपण काकूंकडून आमटी कशी बनवायची हे शिकणार. अर्थातच मागे आपण मन आणि बुद्धीही लावणार. हे काहीही आंतरिक साधनेमध्ये उपयोगी पडत नाही. तर मग आपले समज, बुद्धी, तर्क, मन, विचार हे तरी कसे तिथे उपयोगी पडतील? यांचा त्यागच घडला पाहिजे. आणि इथे वंदन भक्तीचा सूक्ष्म अर्थ आहे. आपण वडीलधाऱ्यांना नमस्कार करतो किंवा देवापुढे हात जोडून उभं राहतो का? कशाबद्दल? काय गरज आहे नमस्काराची? मी कुणीतरी नाही या भावनेनंच ही कृती केली जाते. किंबहुना तिथे एक प्रकारची शरणागती आहे, नम्रता आहे, लीनता आहे आणि त्याचं प्रतीक म्हणजे केला जाणारा नमस्कार आहे की मी लहान आहे, तुम्ही मोठे आहात, आपण थोर आहात आणि मी कुणी नाही, अशा पद्धतीचा हा भाव. भगवंत दाता आहे, भगवंत सर्वस्व सांभाळणारा आहे, करता धरता तोच आहे, आपण नगण्य आहोत, आपण त्याचे भक्त आहोत. हा भाव हा भाव असतो म्हणून देवापुढे हात जोडले जातात. हे माझे वडील आहेत, ही माझी आई आहे, यांच्यामुळे माझा जन्म आहे. हे माझ्याहून मोठे तर आहेतच, पण यांच्यामुळे माझा जन्म असल्यामुळे माझ्या अस्तित्वाचे जनक हे आहेत. हा तिथे भाव आहे, ही भक्ती आहे, हे समर्पण आहे आणि नम्रता आहे, म्हणून आई वडिलांना नमस्कार आहे. बरं, आई वडिलांना नमस्कार केला, त्यांच्या पायांना हात लावून आपले हात जोडले म्हणजे नमस्कार झाला का? आईची काहीतरी सेवा करणं, वडिलांची काहीतरी सेवा करणं, त्यांनी सांगितलेली गोष्ट ऐकणं, त्यांच्या सांगितलेल्या गोष्टींना आदर देणं, हे सुद्धा नमस्कारातच आलं नाही का? तेही वंदनातच आलं. नाहीतर नुसता नमस्कार केला आणि आईला उलटी उत्तरे दिली किंवा वडिलांचं काही ऐकलंच नाही तर तो नमस्कार ठरेल का? वंदन ठरेल का? त्यांच्या पायी आदरानं लीन होणं, शरण जाणं हे खरं म्हणजे त्यांना केलेलं वंदन आहे. पहा, साध्या वंदनाचा सुद्धा इतका सूक्ष्म अर्थ आहे, तर समर्थ जेव्हा या वंदनापुढे भक्ती असा शब्द लिहितात तेव्हा त्याचा अर्थ किती गहन असेल. ही वंदन भक्ती साधकाला भगवंतापर्यंत नेऊन पोहोचवते, पण तशा पद्धतीनं वंदन झालं पाहिजे.
आपण पाहिलं की बाहेर व्यवहारातील नमस्कारसुद्धा लीनतेनं आणि शरणागत भावनेनं करावे लागतात. परमार्थ साधना तर आतील आहे, तिथे तर आपल्या मनालाही बाजूला ठेवायचं आहे, विचारांना, तर्कांना, बुद्धीलाही बाजूला ठेवायचं आहे. तर विचार करा किती प्रमाणात तिथे शरणागती आवश्यक आहे. gondavalekar महाराजांच्या चरित्रामध्ये तुकामाईंनी त्यांच्या घेतलेल्या परीक्षांचा उल्लेख आहे. तुकामाई झाडाखाली बसले होते. श्री महाराजांना म्हणाले, अरे या झाडाची सगळी पानं तोड पाहू आणि एकत्र कर. महाराज झाडावरती चढले आणि त्यांनी सगळी पानं तोडली. एक पान हातात घेतलं तुकामाईंनी, त्या पानातून दूध बाहेर येत होतं. म्हणाले, अरे रे, झाडाला फार त्रास होतोय, सगळी पानं पुन्हा चिकटव. झालं. श्री महाराजांनी एक एक पान घ्यावं आणि तोडलेल्या ठिकाणी पुन्हा लावत जावं. या गोष्टीमध्ये खूप गहन अर्थ आहे. महाराजांनी आपलं मन, आपली बुद्धी, आपला तर्क, आपल्या सर्व जाणीवा सद्गुरूंच्या चरणी ठेवलेल्या होत्या. याचंच हे प्रतीक. त्यांचा देहभाव सद्गुरुचरणी लीन झालेला होता. हे जे श्री महाराजांचं तुकामाईंप्रती घडलं, हे खरं म्हणजे वंदन आहे, वंदन भक्ती आहे. इथंपर्यंत वंदन भक्तीचा अर्थ जातो. त्याची सुरुवात तरी किमान मी कोणी नाही, मला काही समजत नाही या लीनतेनं होणं गरजेचं आहे. जसं मला कळतंय या भावनेनं व्यवहारात शिकणंसुद्धा अवघड जातं, तर मला कळतंय या भावनेनं परमार्थात काय प्रगती होणार. म्हणून आपण कोणी नाही या पद्धतीची नम्रता, आर्जव, लीनता घेऊन सद्गुरूंपुढं शरण जाणं म्हणजे वंदन आहे. आणि मग या वंदनातूनच आत्मज्ञान प्राप्तीचा मार्ग प्रकाशित होतो आणि मग टोकाची वंदन भक्ती घडते, जशी श्री महाराजांची तुकामाईंप्रती घडली. समर्थ आपल्याला वेगवेगळ्या मार्गांनी वंदन कसं केलं जातं हे सांगतायत. त्यात ते म्हणतात, सूर्यास करावे नमस्कार, देवासी करावे नमस्कार, सद्गुरुसी करावे नमस्कार साष्टांग भावे. साष्टांग नमस्कारास अधिकारू, नाना प्रतिमा देवगुरु, अन्यत्र नमनाचा विचारू अधिकारे करावा. सगळ्या गुरूंना देवांना साष्टांग घालावाच, पण अधिकाराप्रमाणे कुणाकुणाला नमस्कार करावा असं समर्थ सुचवतायत. साधू संत सज्जन यांना तर करावाच, सूर्याला करावा, सद्गुरूंना तर करावाच करावा.
वेगवेगळ्या उदाहरणांनी समर्थांनी सांगितलंय की नमस्कार करायला शिकावं, नम्र व्हायला शिकावं. आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कारम केशवम प्रति गच्छति. या श्लोकाचाही आधार घेऊन समर्थ म्हणतात की सगळ्यांना केलेला नमस्कार एका भगवंतापर्यंतच जातो, कारण हा भगवंतच सगळ्यांचा आत्मस्वरूप आहे, तो कुठेही वेगळा नाही. माझा आत्मस्वरूप एक, समोरच्याचं निराळं असा आत्मस्वरूपामध्ये भेद नाही, ते सर्वत्र समान आहे, सारखा आहे. त्यामुळे तुम्ही हत्तीला जरी नमस्कार केला आणि गणपतीच्या मूर्तीला किंवा कृष्णालाही नमस्कार केला तरी तो पोचतो एकाच भगवंतापाशी. समासातील प्रत्येक ओवी क्रमवारच न पाहता एकूण समासात महत्त्वाचं काय सांगितलंय ते आपण पाहतोय. जसं की समर्थ म्हणतात, वेदज्ञ, शास्त्रज्ञ आणि सर्वज्ञ, पंडित, पुराणिक आणि विद्वज्जन, याज्ञिक, वैदिक, पवित्रजन नमस्कारित जावे. जिथं कुठं विशेष गुण, मोठी व्यक्ती दिसते तिथे नमस्कार करावा असं ते म्हणतायत. जेथे दिसती विशेष गुण ते सद्गुरूचे अधिष्ठान, या कारणे तयासी नमन अत्यादरे करावे. किंवा वरच्या ओळींमध्ये ते म्हणतात, भक्त ज्ञानी आणि वितरागी महानुभाव तापसी योगी सत्पात्रे देखोनी वेगी नमस्कार घालावे. एकूण काय, समर्थ शरण जायला शिकवतायत की तुम्ही नमस्काराला लाजू नका. महान असेल, विशेष गुण असेल, आदरणीय व्यक्ती असेल तर जरूर नमस्कार घाला. देवाला, सद्गुरूंना मात्र अगदी साष्टांग घाला. समर्थांच्या या बोधामागे काय सूक्ष्म अर्थ आहे ते सुरुवातीपासून आपण पाहतोय. मुख्य घडलं पाहिजे ते आपल्या देहबुद्धीचं समर्पण, तर वंदन शक्य आहे. समर्थ पुढे काय म्हणतात ते खूप महत्त्वाचं आहे. नमस्कारे लीनता घडे, नमस्कारे विकल्प मोडे, नमस्कारे सख्य घडे नाना सत्पात्रासी. पहा, लीनतेचा विषय आलाच. हाच मुख्य हेतू आहे, म्हणून तर वंदनाला भक्ती म्हटलेलं आहे. ही लीनता होती अर्जुनाकडे, म्हणून भगवंतांनी गीतेचा उपदेश दिला. ही लीनता नसती तर उपदेश कदापि दिला नसता. वंदन केल्यामुळे लीनतेची शक्यता निर्माण होते, किंबहुना लीनता आणखी आणखी अंगी बाणते आणि नंतर खऱ्या लीनतेनं वंदन केलं जातं. अशा वंदनामुळं सद्गुरूंकडून श्रवण घडण्याची शक्यताही निर्माण होते. नाहीतर सद्गुरूंकडून श्रवण घडेल तरी कसं? उपदेश प्राप्त तरी कसा होईल?
म्हणून समर्थांची या समासात आणखी एक ओवी आहे जी खूप सुंदर आहे. नमस्कारे कृपा उचंबळे, नमस्कारे प्रसन्नता प्रबळे, नमस्कारे गुरुदेव वोळे साधकांवरी, असं समर्थ म्हणतात. मनोभावे लीनतेनं केलेल्या वंदनामुळं, नमस्कारामुळं कृपा उचंबळून येते असं समर्थ म्हणतायत. किती सुंदरपणे त्यांनी सांगितलंय पहा. प्रसन्नता प्रबळे आणि गुरुदेव वोळे साधकांवरी असं ते म्हणतात. जणू आपल्या आईचं लेकराकडं लक्ष जावं आणि तिनं त्याला कवेत घ्यावं असं प्रेम सद्गुरूंचं उचंबळून येतं, केवळ आणि केवळ वंदन केल्यामुळं. कृपा त्यांच्यापाशी आहेच, पण ती कृपा उचंबळून त्या कृपेचा ओघ साधकाकडे जातो केवळ नमस्कारामुळं. किती काय प्राप्त होईल पहा, जर वंदन योग्य पद्धतीनं केलं तर. समर्थ तिथंच न थांबता पुढे म्हणतात, निशेष करिता नमस्कार नासती दोषांचे गिरीवर आणि मुख्य परमेश्वर कृपा करी. आणि त्यांनी काय सांगायचं शिल्लक ठेवलं, दोषांचे गिरीवर नाहीसे होतात असं ते म्हणतायत. अर्थातच आपल्या देहबुद्धीचाच दोष, अन्य कोणताही दोष परमार्थाच्या आड नाही, तोच एकमेव आहे. नमस्कारे पतित पावन, नमस्कारे संतासी शरण, नमस्कारे जन्ममरण दुरी दुरावे. काय साधत नाही असं नाही, अगदी मोक्षापर्यंत नमस्कार म्हणजे वंदन आपल्याला घेऊन जातं. मात्र ते वरवर न घडता तितक्या भावानं, भक्तीनं, सूक्ष्मतेनं घडलं पाहिजे. समर्थ नमस्काराबद्दल काय विधान करतायत पहा. परम अन्याय करून आला आणि साष्टांग नमस्कार घातला तरी तो अन्याय क्षमा केला पाहिजे श्रेष्ठी. इतकं नमस्काराचं महात्म्य आहे की अपराधांना क्षमा मिळते आणि लीनता तर येतेच येते. या कारणे नमस्कारा परते आणिक नाही अनुसरते, नमस्कारे प्राणियाते सद्बुद्धी लागे. नमस्कार वेचावे न लगे, नमस्कारास कष्टावे न लगे, नमस्कारास काहीच न लगे उपकरण सामग्री. नमस्कारा ऐसे नाही सोपे, नमस्कार करावा अनन्य रूपे, नाना साधनी साक्षेपे कासया सेणावे. वंदन करणं खरं पाहता अत्यंत सोपं आहे. समर्थ म्हणतायत, ना कुठलं साधन लागतं, ना कष्ट लागतात, ना कुठली सामग्री लागते, केलं मात्र पाहिजे. पुढे समर्थ काय म्हणतायत पहा. साधक भावे नमस्कार घाली, त्याची चिंता साधूस लागली, सुगम पंथे नेऊन घाली जेथील तेथे.
हाच खरं म्हणजे शरणागतीचा महिमा आहे. काय घडतं यामुळं? आपली सगळी चिंता आपल्या सद्गुरूंना लागते आणि सद्गुरू आपल्याला आपल्या आत्मस्वरूपापर्यंत नेऊन पोहोचवतात. gondavalekar महाराजांचे शब्द आठवा. ते म्हणतायत, माझ्या माणसाचा हात मी रामाच्या हातात देणारच. आपल्याकडून काय करायचं आहे? महाराजांनी जे सांगितलं आहे ते करायचं आणि महाराजांना खरं वंदन करायचं. नुसतं त्यांच्या पुढे लोटांगण घातलं आणि त्यांच्या उपदेशांचं पालन केलं नाही तर ती वंदन भक्ती नाही. नुसता त्यांना नमस्कार केला पण नामामध्ये लक्ष ठेवून जर राहिलं नाही तर ती वंदन भक्ती नाही. नुसतं गोंदवल्याच्या फेऱ्या केल्या पण आपला अहंकार अर्पण करण्याचा अभ्यास केला नाही, आपल्या वृत्तींच्या ठिकाणी नाम घेतलं नाही, राम आणि मी वेगळे नाहीतच या भावानं ध्यान धरलं नाही, नाम घेतलं नाही तर ते वंदन नाही. नुसतेच कधीतरी जाणे, नमस्कार करणे हा औपचारिकपणा न ठरता खऱ्या अर्थानं वंदन भक्ती झाली पाहिजे. यासाठी वंदन भक्तीचा समास आहे. समर्थ म्हणतायत, सद्गुरूंच्या उपदेशामध्ये राहून त्यांना जो नमस्कार घालतो किंवा खऱ्या अर्थानं वंदन करतो त्याची चिंता साधूला लागते. म्हणून तिथे भावे असा शब्द त्यांनी घातलाय. साधक भावे नमस्कार घाली त्याची चिंता साधूस लागली. नुसता नमस्कार घालणारा नाही, भावाने घालणारा. याचा अर्थच असा, सद्गुरुपदिष्ट मार्गाने जात असताना नमस्कार घालणारा. आपली साधना सांभाळून सद्गुरूंचा उपदेश अंतःकरणाशी घट्ट धरून जो राहतो आणि मग त्यांना वंदन जो करतो, तेही नम्रतेनं, लीनतेनं, आर्जवानं, अभिमान घालवण्यासाठी, त्याची चिंता सद्गुरूंना लागते. आणि मग अर्थातच नेऊन घाली जेथील तेथे असं ते करतात. जिथून आपण आलो तिथेच आपल्याला नेऊन पोहोचवतात, म्हणजेच आपल्या आत्मस्वरूपामध्ये. तोच आपला उगम आहे आणि तेच आपलं खरं स्वरूप आहे. जसं पिढ्यानपिढ्या कुणाचं एखादं गाव असतं आणि नंतर व्यक्ती शहरामध्ये येऊन राहते, त्याला विचारलं तुझं मूळ गाव कुठलं, तर तो त्या जुन्या गावाचं नाव सांगतो. तसं आपलं मूळ म्हणजे आपला आत्मा आहे, जिथून आपण आलेलो आहोत. सद्गुरू मग आपल्याला तिथे नेऊन सोडतात. सुगम पंथे नेऊन घाली जेथील तेथे.
मात्र त्यासाठी घडलं पाहिजे ते खऱ्या अर्थानं वंदन, आणि असं जर वंदन घडलं तर ती वंदन भक्ती आहे जी श्रेष्ठ आहे, कारण त्यामुळे सद्गुरूंचं आपल्याकडे लक्ष जातं, सद्गुरू आपल्याकडे वळतात, त्यांच्या कृपेचा ओघ आपल्याकडे येतो. या कारणे नमस्कार श्रेष्ठ, नमस्कारे वोळती वरिष्ठ, येथे सांगितली स्पष्ट सहावी भक्ती. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे वंदन भक्तिनाम समास सहावा. श्रीराम. पुढे दास्य भक्ती आहे. जे स्वतः दास होते आणि रामदास या नावाने ओळखले गेले ते आपल्याला दास्य भक्ती सांगतायत. ती आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.